पंचक्रोशी प्रकाशन आयोजित पुस्तक प्रकाशन, राज्यस्तरीय काव्य संमेलन व पारितोषिक गुणगौरव सोहळा संपन्न. जागतिक महिला दिनानिमित्त सालाबादप्रमाणे पंचक्रोशी प्रकाशन आयोजित पुस्तक प्रकाशन व राज्यस्तरीय काव्य संमेलन, विविध स्पर्धा, पारितोषिक व गुणगौरव सोहळ्याचा कार्यक्रम बारामती तालुक्यातील होळ 10 फाटा अभिषेक मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष किरण आळंदीकर, पाठ्यपुस्तकातील कवी राम घडे, हनुमंत चांदगुडे, पाठ्यपुस्तकातील ज्येष्ठ लेखक बालकृष्ण बाचल, रानकवी व कार्यक्रमाचे कार्यवाहक सोमनाथ सुतार, ग्रामीण कथाकार रवींद्र कोकरे, साहित्यिका राधिका पंडित, अभिनेत्री साहित्यिका सोनल गोडबोले, भाग्यलक्ष्मी सागर वायाळ, हिरकणी साहित्य समूहाच्या अध्यक्षा सुनंदा करचे इत्यादी मान्यवरांच्या हस्ते सरस्वतीचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी बाळकृष्ण बाचल, श्रीराम घडे, गटशिक्षणाधिकारी संजय जाधव, प्राध्यापक नितीन काळे, युवराज खलाटे, परशुराम लडकत, लक्ष्मण शिंदे, वनिता जाधव, कांतिका वसेकर, प्रमोद जगताप, गौरी चव्हाण, गणपत तरंगे, योगेश हरणे, चंद्रकांत चाबुकस्वार व आलेल्या सर्व कवी कवयित्री यांनी कविता गझल सादर केल्या. परिसरातील हर्षल होळकर, करण होळकर, कमलाकर कारंडे, पत्रकार मित्र व इतर रसिक मान्यवर मंडळी उपस्थित होती. या कार्यक्रमामध्ये सर्व प्रकारच्या कवितांचा अनुभव करण्यात आला. यामध्ये राजकीय, शेती, आई वडील, चालू घडामोडी याच प्रकारे विविध विषयांवर कवींनी कविता सादर केल्या. आलेल्या सर्व कवींना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. विशेषतः महिला दिनानिमित्ताच्या अनुषंगाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यानिमित्त कार्यक्रमामध्ये महिला भगिनींचा सहभाग जास्त प्रमाणात असताना दिसला. यावेळी सर्व कवी एकत्र येऊन सर्वांनी आपल्या कविता गझल गाऊन सादरीकरण केल्या. यावेळी जणू काही कवींचा मेळावाच भरला आहे असे वाटत होते. कार्यक्रमावेळी बाळासो करचे संपादित अनंत रूपात तू कविता संग्रह या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन बाळासाहेब करचे यांनी केले. कार्यक्रम चांगल्यारीत्या पार पडला व सर्व कवी कवयित्री यांच्याकडून त्यांना भरभरून पुढील वाटचालीस शुभेच्छा व आम्हा सर्व कवी यांना आमच्या कथा कविता मांडता आल्या म्हणून सर्व कवी कवींनी करचे यांचे आभार व्यक्त केले. Janadesh TV news चॅनलचे संपादक मंगेश प्रभुलकर, बारामती विभाग प्रमुख सब ब्युरो चीफ सुदर्शन होळकर व सर्व पदाधिकारी व प्रतिनिधी यांनी बाळासाहेब करचे यांचा शाल, श्रीफळ, हार घालून सन्मान केला. Bureau report, Janadesh.